अर्थानं ही योजना, या योजनेचा शुभारंभ सर्वप्रथम आपल्याच इंदापूर तालुक्यामध्ये व्हावा अशी अग्रणी भूमिका घेणारे मामा.
पाठीमाग आवाज येतोय माझा? पाठीमाग आवाज येतोय का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आज आपल्या तालुक्यामध्ये शुभारंभ होतोय, त्यासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीईओ गिरासे साहेब, आपले तहसीलदार श्रीकांत पाटील साहेब, बीडीओ सचिन खुडे साहेब, नगरपालिकेचे सीईओ ढगे साहेब, सीडीपीओ मेरगळ साहेब, काळे साहेब, तालुक्याच्या T H O Pol madam, Sachin Babar, Vilasji Bandgar, Shekharji Bandgar, आपल्या सर्व प्रतापबाबा, हनुमंतबाबा, बाळासाहेब ढवळे, सचिन सपकाळ, अतुल झगडे, अरबाज, पीडीसीसी बँकेचे अधिकारी अभिजितजी हेगडे, सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी सरपंच, आजी माजी नगरसेवक, सर्व अधिकारी आणि खऱ्या अर्थानं या योजनेमध्ये सगळ्यात चांगलं काम करणाऱ्या आणि तालुक्यामध्ये कुठल्याही महिलेला वंचित न ठेवणाऱ्या आणि ज्यांच्यावर आम्ही एक बहीण म्हणून जबाबदारी देतो त्या आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, आशा सेविका, सी आर पी, महिला बचत गटाच्या सगळ्या त्यांच्या प्रमुख माता भगिनी, सर्व मीडियाचे प्रतिनिधी, सगळे पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक राज्य सरकारची एक ऐतिहासिक अशी योजना, ज्यामध्ये आपण कधी या सरकारकडून कधी.
ही एक कधी आपल्या स्वप्नात पण वाटलं नसेल की या अधिवेशनामध्ये या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी घोषणा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी माझ्या बहिणींसाठी, ज्यांचं वय एकवीस ते पासष्ट आहे, त्या बहिणींसाठी ही जी योजना चालू केली आणि त्यासाठी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची ही योजना माझ्या बहिणीसाठी चालू केली. त्याबद्दल मी नक्की या प्रमुखांचा पण निश्चित प्रकारे आभार मानतो. शेवटी काय असतं आयुष्यामध्ये, कुठेतरी कुटुंबाला एक आधार लागतो, कुठेतरी आमच्या महिला भगिनीला काहीतरी तिला स्वतःच्यासाठी कुठेतरी हक्काचं काहीतरी एक हे लागतं आणि त्यासाठी हे शासनाने तुमच्या सगळ्यांसाठी योजना आणलेली आहे. मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, तुमच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जा, वाड्या वस्तीवरती जा, माझ्या महिला भगिनींचं कुठली माझ्या महिला भगिनी एकही महिला भगिनी एकवीस ते पासष्टची एक वंचित राहणार नाही, ही एक काळजी आपण सर्वांनी घ्या. परमेश्वराने तुम्हाला ही संधी दिलेली आहे, परमेश्वराने तुम्हाला काम करण्याची संधी दिली आहे. शेवटी जर तुम्ही त्या महिला भगिनीला, गरीब बहिणीला जर पंधराशे रुपये महिन्याला जर मिळाले, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आज आपल्या कुटुंबासाठी खूप मोठा राहणार आहे. त्यामुळे संधी कुठलाही घर, वाडी, वस्ती, कुठलाही वाड तुम्ही सगळ्यांनी बहिणींनो सोडू नका, हे करू नका. प्रत्येकाच्या घरी जा, प्रत्येकाचे फॉर्म भरा, मार्गदर्शन करा. ही सगळी टीम आम्ही तहसीलदारांची पण टीम तयार करणारच आहोत. प्रत्येक गाव प्रत्येक गावोगावी कॅम्प लावणारच आहोत. तहसीलच्या काय अडचणी असतील, पंचायत समितीच्या काय अडचणी, बीडीओ असतील, सीओ असतील, ही सगळी मंडळी तुम्हाला मदत करतील. शेवटी खरंच तुम्हाला मी सांगतो, माझ्या राजकीय आयुष्यामध्ये सगळ्यात जर कुठली चांगली योजना असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे, हे मी तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो. त्यामुळे त्या योजनेचा लाभ आपल्या सगळ्या माता भगिनीला कसा मिळेल याची काळजी तुम्ही सर्वांनी घेतली पाहिजे. गिरासे साहेबांनी मला वाटतं आता सगळ्याच आपल्याला मगाशी त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांचं भाषण बारकाईने ऐकत होतो आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या भाषणामध्ये गिरासे साहेबांनी आपल्या सगळ्यांना मगाशी त्यांनी सांगितलेलं आहे. बंधूंनो, निश्चित प्रकारे या योजनेमध्ये मगाशी दुरुस्त गिरासे साहेबांनी सांगितलं का नाही, अंगणवाडी सेविका लिहिलं होतं, पण सेविका नाही, सेविकेबरोबर मदतनीस पण जे त्या फॉर्म भरतील त्यांना प्रत्येक फॉर्मला, त्या प्रत्येक अर्जाला किंवा ज्या लाभार्थ्यांना प्रत्येकाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या प्रत्येकाला पन्नास रुपये हे त्याचं मानधन मिळणार आहे. आणि साधारणतः मला वाटतं जर इतका फॉर्म सोपा आहे, इतका सोपा आहे, एक आमची अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ती पन्नास दिवसाला किती फॉर्म भरू शकते? पन्नास फॉर्म भरू शकते. त्यामुळं तुम्ही विचार नीट करा. अजून तुम्ही मला वाटतं सेविका आणि मदतनीसनी आमच्या आशा वर्कर ताईला पण मदतीला घ्या. जरी त्यांचा जरी त्या शेवटी महिला बालकल्याणची योजना असल्यामुळं त्यामध्ये आशा वर्कर ताईला मी सांगतो की त्यामुळे ह्यांचा समावेश आपण केलेला आहे. जरी आम्ही उद्या अधिवेशनात गेल्यानंतर त्यात अजून काय तुमच्या बाबतीमध्ये करता येतंय का ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित प्रकारे करू. परंतु आजची योजना ही सेविका आणि मदतनीसची आहे, त्यामुळं त्यांनी जास्तीत जास्त कसे आपण आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाने जर फॉर्म भरले, एक सेविका आणि मदत तुम्ही जोडीला जर आता मदतनीस आहे, तुम्ही आशा वर्कर गावातल्या बचत गटाच्या महिला यांना जर प्रमुखांना जर जोडीला घेतलं तर साधारणतः एक अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस साधारणतः पन्नास फॉर्म हे प्रत्येक दिवसाला भरू शकते. साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये एक लाख पाच हजार ते एक लाख तीन हजार अशी अजून थोडी संख्या अजून निश्चित नाही, परंतु एक लाख तीन हजाराच्या आसपास आपल्या महिला लाभार्थीमध्ये यांना ती त्याचा लाभ हा निश्चित प्रकारे हा मिळणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की इंदापूर तालुका हा नेहमीच प्रथम क्रमांकाच्या बाबतीमध्ये मगाशी गिराज साहेबांनी सांगितलं, गिराज साहेब कसं आहे की हा तालुका थोडा वेगळा आहे, इथे आता आमच्या तुम्ही जबाबदारी टाकली ह्यांच्यावरती. साहेब तुम्हाला मी आज सांगतो, तुम्ही आता जिल्ह्याचे प्रमुख आहात, पण तुम्हाला सांगूया तुम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असाल, आजही मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जिल्ह्याच्या सेविका मदतनीस मी म्हणणार नाही की त्यांचं काम चांगलं नाही, त्या बाहेर नाही, पण मी तुम्हाला एवढं सांगतो, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या इंदापूर तालुक्याच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सगळ्यात चांगलं काम करतील हे तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं, आमच्या महिला भगिनींच्या साक्षीनं सांगतो. त्यामुळं अधिक काय जास्त मी बोलून तुमचा वेळ घेणार नाही. सेतू केंद्र असेल, तुमच्या सेविका असतील, आणि मला दुसरं सांगायचं, यामध्ये कुणीही कुठल्याही लाभार्थ्याकडून एकही रुपया घेऊ नये, कुणी गडबड करू नये. म्हणजे मी सेतुवाला तहसीलदार साहेब तुम्ही थोडं लक्ष द्या, कुणी सेतुवाला असेल, कुणी काहीतरी एजंट दाखला देतो काय करतो असे काहीतरी खाली एखाद्या वेळेस होण्याची आपल्याकडे कोणी करणार नाही, पण होण्याची शक्यता सुद्धा आहे. जर कुणाला कुठल्याही लाभार्थ्याला एक रुपयाचा सुद्धा तिथं त्याला पैसे देऊ लागू नये ही काळजी आपण निश्चित प्रकारे त्यामध्ये सर्वांनी घेतली पाहिजे. मला वाटतं गिरासे साहेबांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला का? तुम्हाला गिरासे साहेबांचा व्हिडिओ आला का? गिरा तुमच्या साहेबांचा व्हिडिओ आला का तुम्हाला? आलाय का नाही? साहेब इकडे आला नाही व्हिडिओ तुमचा. पर्यवेक्षिका मॅडम व्हिडिओ दिला नाही का त्यांना तुम्ही? ते नाही म्हणतात अजून. तो जर व्हिडिओ दिला इतकं सुटसुटीत आहे, इतकं सुटसुटीत आहे, हा मिळालाय तो नुसता तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही पन्नास पेक्षा एकावन्न करचाल, एकावन्न फॉर्म भरचाल आणि गुणिले पन्नास. माझं कळलं ना? त्यामुळं हे मॅडम, त्यामुळं तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की सगळ्यांनी कुठेही हलगर्जीपणा करता, कुठली गडबड न करता एक चांगलं परमेश्वराने आपल्याला एक संधी दिली आहे. निश्चित त्याचा आपण जेवढं लोकांना गोरगरिबांना मदत करू तेवढं निश्चित त्याचं पुण्य हे आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे नेहमी आपण म्हणतो आनंद द्या आणि आनंद घ्या. शेवटी आनंद काय? आनंद हा गोलगोल आहे, आनंद हा गोलगोल आहे. त्यामुळे आपण जेवढं पुढच्याला आनंद देऊ तोच उलटा आनंद दहा पट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळण्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तुम्ही निश्चित प्रकारे सकाळी लवकर उठून संध्याकाळी जोपर्यंत तुम्हाला संध्याकाळी काम तेवढं करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करा. तुम्हाला कुठेही अडचण आली, तुम्हाला कुठेही काय वाटलं, मी असेल, शासकीय आमचे सगळे अधिकारी असतील, त्यांना तुम्ही त्यांना तुम्ही सांगू शकता. तुम्ही जर तुमचं तिथं तुमची जी अडचण आहे, गैर तुमचा जो आहे तुम्ही लगेच सोडून घेऊ शकता. हे पण तुम्ही सगळ्यांनी निश्चित प्रकारे हे केलं पाहिजे. आणि आज इथं सगळ्या मला वाटतं आमच्या सगळ्या महिला भगिनी पण असतील किंवा आमच्या बाकीच्या सी आरपीच्या पण प्रमुख इथं आहेत. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आता इथं जिल्हा बँकेचे अधिकारी आहेत, हेगडे साहेब, इथं हेगडे साहेब आणि मला वाटतं पोरे साहेब दिसत आहेत. मी तुम्हाला सांगतो की आज तुमचा जाहीर करतो, सगळ्यांना सांगा. पाठीमागं मला वाटतं काल परवा कुठेतरी सांगितलं की शंभर रुपयामध्ये पीडीसी बँकेचं अकाउंट हे ओपन केलं जाईल. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, झिरो झिरो बॅलन्सला पीडीसी बँकेचं महिलांना बचत ओपन केलं जाईल. हे उद्यापासून त्याचं आपण हे करूया. म्हणजे तुम्हाला तिथं महिलांनी कुठेही एक रुपया बँकेचं अकाउंट उघडताना खर्च येणार नाही करायचं आहे. कदाचित ही महाराष्ट्रातली पहिली बँक असेल, कारण का बँकेत मी पण चेअरमन आहे, संचालक, तेवढा थोडा मला अधिकार आहे साहेब थोडा. त्यामुळं त्या बँकेमध्ये आज मी लगेच तुम्ही उद्या जाऊ नका, उद्या ते जी आर निघाल बाहेर उद्या, आणि परवापासून तुम्हाला एक रुपये महिला फक्त महिलांसाठी चाललंय.
फक्त महिलांसाठी.
फक्त महिलांसाठी आहे. आता पत्रकार बंधू उद्या तुम्ही म्हणसाल तुम्ही कसंही करता, हे फक्त ते पण एकवीस ते एकवीस ते किती पासष्ट.
पासष्ट.
त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी निश्चित प्रकारे हे करा. आणि आमच्या सेविका, मदतनीस, आशा वर्कर, शेवटी तुमचा आमदार, तुमचा लहान भाऊ, मोठा भाऊ या नात्याने तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्यावरती माझं लक्ष आहे, सरकारचं लक्ष आहे. तुमच्या अडचणी, तुमचे राहिलेले प्रश्न गिराज साहेब तिथं आम्ही लवकरच पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चित प्रकारे करू. अरे ह्याला टाळ्या नाही वाजल्या. आणि त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि मला कोपऱ्यातल्या कोपऱ्यात आवाज येतो का तिकडे? कोपऱ्यात येतो ना? मला कोपऱ्यातल्या महिलांसकट तुम्ही सगळ्यांनी हात उंच करून एक सांगा की आम्ही इंदापूर तालुका या जिल्ह्यामध्ये नाही, या राज्यामध्ये ज्या लाभार्थी त्या लाभार्थ्यांना लाभ कसा मिळेल यासाठी आम्ही इंदापूरकर प्रयत्न. दुसरं तुम्ही दुसरं पण सांगा की जरी फॉर्म थोडा उशिरा भरला, समजा आज हा जुलै महिना आहे, ऑगस्ट महिन्यात जरी फॉर्म भरला तर त्याचे पैसे मात्र जुलै महिन्यातले पण पैसे त्याला मिळणार आहेत. त्यामुळं जुलैमध्ये भरला म्हणजे मिळतं असं नाही, ऑगस्ट मध्ये जरी फॉर्म भरला उशीर झाला तरी जुलै महिन्यातले पैसे आणि ऑगस्ट महिन्यातले पैसे हे त्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. आणि लोकांना सांगा ही योजना काय बंद होणार नाही, योजना ही कायमची चालू राहणार आहे. शेवटी योजना बंद जर झाली मग महिला किती भारी असतात ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही योजना कधीही बंद होणार नाही. अजून तुम्हाला मी सांगतो परत नंतर अजून त्यात काय दुरुस्ती अजून काय करता येतो करण्याचा प्रयत्न हा भविष्यामध्ये आपण निश्चित प्रकारे करूया. शासन आमच्या महिला भगिनींच्या, आमच्या गोरगरीब महिला भगिनींच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, उभा राहिलेला आहे, भविष्यामध्ये सुद्धा उभा राहील. ही खात्री, ही ग्वाही मी आम्हाला तुम्हा सगळ्या बहिणींना देतो. आणि माझ्या सगळ्या बहिणींनी एकच करायचं की उद्यापासून जोरात कामाला लागायचंय. परवापासून उद्या जी आर बँकेत येईल, परवापासून पीडीसी बँकेमध्ये झिरो बॅलन्स म्हणजे तुम्हाला महिला भगिनीला एक रुपया खातं उघडायला लागणार नाही. झिरो बॅलन्स आपण ते खाती बँकेची तिथं आमच्या महिला भगिनींची उघडणार आहे. बँकेच्या वतीनं अजूनही तुम्हाला मी सांगतो की पीडीसी बँकेच्या वतीनं तिथं का हेगडे साहेब आहेत, चार आठ टक्क्यांनी जरी व्याज दिलं तरी त्याचा परतावा करून चार टक्के, म्हणजे मला वाटतं व्याजदर पण पीडीसी बँकेचा जास्त आहे. आणि साडेसात लाख सीआरपी ना सीआरपी किती तुम्ही सीआरपी किती जरा हात वर करा. आता तुम्हाला इतर बँकाशी जुळले आहेत, तुम्ही पीडीसी बँकेचा पण थोडं जरा विचार थोडा करा, तिथं तुम्हाला साडेसात लाखापर्यंत किंवा जे तिकडे तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळतात ते बँकेमध्ये पीडीसी बँकेमध्ये भविष्यामध्ये निश्चित प्रकारे मिळतील. त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपण काय शेवटी आपल्या महिला.
भगिनीला लाभ कसा मिळेल, कर्ज कसं मिळेल, कमी व्याजदरात कसं मिळेल आणि शेवटी आपल्या महिला भगिनीची काळजी ही आपण सर्वांनी घेतली पाहिजे. जर एखादी बँक त्याला कमी जर व्याजदर असेल तर आपण ते कर्ज का घेऊ नये? शेवटी त्या महिला भगिनीचा शेवटी त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी तेवढी काळजी ही निश्चित प्रकारे घ्यावी. आणि दुसरं मला मी तुम्हाला सांगतो, मगाशी गिरीश साहेब म्हटलं की गंमत पत्रकार बंधू पण आहेत, मी माझ्या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या आमच्या अधिकाऱ्यांचं निश्चित प्रकारे आज कौतुक करणार आहे. कौतुक ह्यासाठी करणार आहे की लेक लाडकी जी योजना आहे, आता ही आपली लाडकी बहीण झाली, लेक लाडकी योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जन्म झाला की पाच हजार रुपये मिळतात. त्यानंतर मला वाटतं कितीला गेल्यानंतर नाही, हा पहिलीला गेल्यानंतर सहा हजार, त्यानंतर सात हजार मला वाटतं कधी सहावीला गेल्यानंतर सात हजार आणि दहा हजार मला वाटतं अकरा अकरावीला गेल्यानंतर दहा हजार आणि तिथं अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या माझ्या लेकीला पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. हे खरं तर लोकांना माहिती पाहिजे पाहिजे, एवढं चांगलं आहे. आणि त्यामुळं हे जे काम चाललेलं आहे तुम्हाला सांगायचं ह्यासाठी सांग, हा उल्लेख ह्यासाठी केला, या जिल्ह्यामध्ये आज सगळ्या तालुक्यामध्ये चालू सगळ्या तालुक्यामध्ये सगळ्यात चांगलं काम कुठलं झालं असेल, सगळ्यात तालुक्यात कुठल्या जास्त फायदा झाला असेल तर तो माझ्या इंदापूर तालुक्याचा प्रथम क्रमांक आलाय. त्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवतात तुमच्या सगळ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी. निश्चित शेवटी ही जी माणसं काम करतात, शेवटी काम करणाऱ्या माणसाच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकली गेली पाहिजे. जर शाबासकीची थाप जर टाकली गेली तर दुसऱ्या दिवसापासून ती माणसं दुप्पट वेगाने काम करतात. शेवटी प्रत्येकाच्या आणि तुमच्या पण शाबासकीची थाप.